सो आजच्या व्लॉगमध्ये बरंचसं काही आहे, म्हणजे इथले प्राणी कुठले दिसतात पासून इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि भरपूर काय काय आहे.
These tortoise. So good morning all. आज आमची मिनी पण आली आहे हाय बोलायला. Good morning Mini, say hi. Mini आमची अद्वैतला सोडायला आलेली स्कूल बससाठी. सो आम्ही चाललोय आता घरी. सो आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी न्यूज शेअर करणार आहे. So watch till end. It's big news for us. तुमच्यासाठी छोटी असेल पण आमच्यासाठी मोठी आहे. म्हणजे बाहेरच्या देशात येऊन कोणाच्याही मदतीशिवाय असं काही करणं घेणं किंवा काही गोष्टी मॅनेज करणं, it's really hard actually, but we are trying, we are managing. आणि आजची न्यूज आमची तशीच आहे. So keep watching till end आणि सांगा कमेंट करून कसं वाटलं तो. So this is Patlin from America. Please like, share and subscribe, and if you like, please comment too. Thank you. इकडे फ्लोरिडा स्टेटमध्ये आल्यावर मी बघितलं की गाड्यांना समोरच्या साईडला नेमप्लेटच नसते.
So watch till end for surprise.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America. तर नेमप्लेट फक्त असते मागच्या साईडला. सो मी विचारलं इथे कोणाला तरी की बाबा असं का असतं की नेमप्लेट समोर नाही आहे, फक्त मागच्या साईडलाच आहे. मी तर आमच्याकडे मुंबईला किंवा न्यूयॉर्कला सुद्धा पाहिलं होतं की nameplate should be on a both side. So त्याचा आन्सर पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. So keep watching. Good morning all. So आज बनवणार आहे उपमा. जे माझे इन्स्टंट प्रीमिक्स मी बनवले होते मागच्या महिन्यामध्ये, ते अजूनही आहेत, त्याचा मी उपमा बनवणार आहे. मी बनवता बनवता तुमच्याशी गप्पा पण मारणार आहे. सो आजच्या गप्पा अशाच आहेत. माझ्या आईबाबांशी वगैरे, गावाला बहिणींशी वगैरे मी बोलते. तो मी काही कुठली इकोलॉजिस्ट नाही आहे, काही नाही, मी नॉर्मल पर्सन आहे जे बऱ्याचशा ठिकाणी भटकले, त्यामुळे सगळीकडचे अनुभव घेतले थोडेसे माझ्यासाठी, नाही लोकांसाठी नाही, कारण की मला स्वतःला शिकायला आवडतं, लर्न करायला आवडतं, बघायला आवडतं. तर दुबईसारख्या डेझर्टमध्ये फिरलो आहे, अबुधाबी, शारजा, then लंडनला, इंग्लंड, वेल्स, स्कॉटलंड आणि इकडे न्यूयॉर्कमध्ये मायनस दहा, मायनस पंधरा, मायनस अठरा डिग्री आणि इथे आता उन्हाळ्यासारखं म्हणजे आपल्यासारखं चटका बसणार ऊन तीस डिग्री. आपल्याकडे तर भयंकर चाललं आहे ॲक्च्युली. म्हणजे तर मुलुंडला त्रेचाळीस डिग्री झालं, शहापूर चव्वेचाळीस डिग्री की वर गेलं. सगळे म्हणतात की खूपच गरम होतं आहे. तर इकडे अमेरिकन लोकं, आता मी जिथे राहते it's a heart of the city, पण त्यांनी जे कॉम्प्लेक्स वगैरे बांधलेले आहेत तिथे, ते ॲक्च्युली त्यांनी इतके परफेक्टली बांधलेले आहेत की त्यांनी इकोसिस्टीम पण मेंटेन केली आहे त्यांची आणि लोकांना हाय प्रोफाईल लोकं राहतात इथे, त्यांच्यासाठी पण ते ॲक्च्युली ते एन्जॉय करतात. म्हणजे समोरच्या साईडला पाहिलं तर स्वांकी कार्स, रोज सकाळी हातात मस्त मस्त कुत्री वगैरे वेगवेगळ्या जातीची हाय ब्रीडची ती घेऊन फिरताना लोकं दिसतात. आणि बिल्डिंगच्या मागच्या साईडला तळं आहे, तिथे मगरी पण प्रत्येक मला वाटतं कॉम्प्लेक्स किंवा इथे एरिया असाच आहे की इथे सगळीकडे मोठी मोठी तळी आहेत आणि तिथे मगरी वगैरे मला वाटतं ॲलिगेटर्स राहतात, पण ते तर वेगळी गोष्ट आहे. पण इथे अजून पण बऱ्याचशा गोष्टी आहेत जे त्यांनी इकोसिस्टीम त्यांची मेंटेन राहील असं त्यांनी हे केलेलं आहे, मेंटेन ठेवलेलं आहे. आणि ह्याची आपल्याला पण ॲक्च्युली आज गरज आहे. म्हणजे घाबरून की बाबा साप दिसला म्हणून मी घाबरले होते न्यूयॉर्कच्या घरामध्ये असताना पहिल्यांदा जेव्हा साप दिसला आमच्या घरात, ते गार्डन स्नेक्स म्हणतात असं ते लोकं म्हणाले होते. मला एवढी सापांबद्दल माहिती नाही आहे. कॉलेजला असताना एकदा कॅम्पला सापाचा फोटो घ्यायचा प्रयत्न केला होता एन एस एसला असताना आणि ते साप कोबरा अंगावर आला होता, तेव्हापासून मी सापापासून चार हात लांब. सो अशा काही गोष्टी आहेत, पण हे आपल्यासाठी पण गरजेचं आहे. मला माहीत नाही इथे कोण बघत असतील ते जे काही हाय प्रोफाईल किंवा कुठल्या चांगल्या पोझिशनला असतील इंडियामध्ये आणि त्यांना जरी माहिती उपयोगाची पडली तर. पण इथे ना मी दाखवते या व्हिडिओमध्ये, इथे आल्यापासून मी ना घराच्या मागच्या बाजूला खूप छान ग्रीनरी त्यांनी मेंटेन केलेली आहे, फुलझाडं वगैरे. आणि तिथे ना अगदी मी सापापासून इथे भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या पाली असतात त्या रानटी, त्यापासून जंगली ससे, नंतर स्क्वारल्स, खारुताई, आणि त्याच्यानंतर आज मी पाहिलं इथे ॲक्च्युली टर्टल कासव आलं होतं माझ्या घराच्या खालच्या साईडलाच तिथे बाल्कनीच्या. सकाळी चहा घेताना बघितलं, अरे म्हटलं हे काय दिसतंय, तर ते अंडी घालत होतं. तो मी पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे, एकदा शॉर्टमध्ये टाकेल किंवा ह्याच्यात पण टाकेल. बट ते अंडी घालत होतं मस्तपैकी, म्हणजे त्यांना एवढं इथे कम्फर्ट वाटतो ह्या एरियामध्ये की ते अंडी वगैरे घालू शकतात, बाकी प्राणी आरामात फिरू शकतात, ह्या गोष्टी आहेत इथे. सो आपल्याकडे हे असं शहरामध्ये कुठे जागा मिळेल तिथे मेंटेन केलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे आता आपण त्याच्या जर केलं तर थोड्या वर्षांनी आपल्याला थोडं कम्फर्ट मिळेल. आपली जी म्हातारी माणसं आहेत किंवा कोण चालतात सिनियर सिटीजन्स किंवा मुलं बाळं खेळतात त्यांना थोडासा गारवा, आपल्यालासुद्धा तो त्याच्यासाठी खरंच गरजेचं आहे.
It is a tortoise.
Uh, what?
आज सकाळी उठून चहा पहिला सकाळचा घेत होते, तो माझी सवय आहे. तर मी खाली बघितलं बाल्कनीतून तर मला कासव दिसलं. म्हटलं काय करतंय ते, असं खोदतंय म्हणून मी चेक करायला गेली तर ते खोदत होतं पायाने त्याच्या, अगदी प्रॉपरली त्यांनी खड्डा खणला होता त्याचे पाय यूज करून, इतके मजबूत त्याचे पाय असतात मागचे फ्लॅप्स. आणि मी प्रॉपरली त्याला व्हिडिओ झूम करून बघितलं तर ते तिथे अंडी घालत होतं, अंडी टाकत होतं, पुन्हा त्याच्यावर माती टाकत होतं, पुन्हा अंडी घालत होतं, माती टाकत होतं, असं चाललं होतं त्याचं. त्याच्यानंतर त्याच दिवशी आम्हाला दिसले आपले जंगली ससे होते, मागच्या साईडला खेळत होते. एक बागडत होतं, म्हटलं काय दिसतंय नक्की, टर्की आहे की काय, तर बघते तर दुसरं पण पळत पळत उड्या मारत आलं आणि नंतर ते खेळत होते त्या बाजूला. सो असं सगळं आहे. म्हणजे पुढच्या साईडला अगदी छान गाड्या वगैरे पॉश सगळा एरिया, आणि मागच्या साईडला त्यांनी ग्रीनरीही अशी मेंटेन केली आहे ज्याच्यामुळे हे प्राणी वगैरे येतात, खेळतात. एक दिवस छोटासा साप पण दिसला होता, पण तो मला कॅप्चर करता आला नाही इथे. आता मी यूज टू झाली आहे, तेवढी भीती दडपली आहे माझी. न्यूयॉर्कला जशी वाटत होती तेवढी नाही. आता ह्याच्यासोबत राहायचं आहे तर म्हटलं आपल्याला ते सगळ्या गोष्टी स म्हणजे सवय करून घेणं गरजेचं आहे. पण हे गरजेचं पण मला वाटलं, कारण आज आपल्याकडे मी ऐकते आहे की इकोसिस्टम इतकं टेम्परेचर वाढलं आहे सगळं, तर ह्या गोष्टीचं मेंटेन आपण केल्या नाही, घाबरून नुसतं कॉन्क्रिटीकरण सगळीकडे केलं तर मग आपल्याला एक दिवस असं येईल की गरमी इतकी वाढेल की असह्य होऊन जाईल. सो ह्या गोष्टी आपल्याकडे मेंटेन करणं, अशी ग्रीनरी गरजेचं आहे, म्हणून मी आज दाखवते आहे. हा सगळा एरिया आहे, हा रेल्वे ट्रॅक माझ्या घराच्या मागून जातो, ही ग्रीनरी घराच्या साईडला आहे, हा माझ्या कॉम्प्लेक्सचा एरिया आहे इथे. आणि इतकं सुंदर त्यांनी मेंटेन केलं आहे घरं वगैरे, ग्रीनरी त्याच्यामध्ये, आणि सगळीकडे हिरवी गवत, ग्रास सगळं. सो आपल्याकडे हे एवढं तर गर म्हणजे शक्य होणार नाही लोकसंख्या आणि जागेची आपले कमतरता असल्यामुळे, पण जिथे शक्य तिथे आपल्याकडे ह्या गोष्टी आजकाल मला वाटतं करणं गरजेचं आहे आणि करायलाच पाहिजेत आपल्याला. सो ग्रीनरी ठेवली तरच आपण वाचू असं मला वाटतं. म्हणजे मी काही मोठी कोण सांगणारी नाही आहे, बट एक सामान्य माणूस म्हणून मी जे बघते ते मी शेअर करते तुमच्यासोबत. सो बघा विचार करून तुम्हीसुद्धा. आणि हा माझा आतला कॉम्प्लेक्सचा एरिया आहे.
तर आपल्याकडे गरमी फार वाढली आहे भारतामध्ये. आमचं मुंबई, आमचं मुलुंड तर त्रेचाळीस डिग्री, शहापूर त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री वगैरे चाललं आहे. तर आपल्याला पण ॲक्च्युली ह्या लोकांकडनं काहीतरी शिकलं पाहिजे की त्यांच्याकडे मोठे कॉम्प्लेक्स, छोटे कॉम्प्लेक्स किंवा कुठेही राहायचा रेसिडेन्शियल एरिया असेल तिथंही अशी ग्रीनरी मेंटेन केली जाते. आपल्याकडे जागेचा प्रॉब्लेम आहे, पण जिथे शक्य तिथे आपण डायरेक्ट सिमेंटचे कोबे वगैरे न करता जर अशी ग्रीनरी केली तर आपल्याला पण नक्कीच त्याचा उपयोग होईल. विचार करून बघा.
सो हा कालच्या दिवसाचा आहे, म्हणजे संडेचं आहे आमचं सगळं नाश्ता वगैरे आवरून अहो म्हणाले जाऊया आपण बाहेर. त्याच्या आधी मी मग आले, आमचे कपडे वगैरे आवरायचे होते, धुवायचे होते. सो त्याच्यासाठी मग मी हे आमचं वॉशिंग मशीनचं वॉशर ड्रायर एरिया आहे. सो एक वेगळी रूम आहे ॲक्च्युली, ही मोठं स्टोरेज आहे, सगळं आहे त्या रूममध्ये. आणि वॉशिंग मशीन एक नसते, वॉशर आणि ड्रायर असे दोन वेगवेगळे दिलेले असतात इथे अमेरिकेमध्ये. हे आल्यावर मला पहिल्यांदा नवीन कळलं, मला एवढी ही कन्सेप्ट माहीत नव्हती. सो वॉशरमध्ये कपडे वॉश करून घ्यायचे, तुम्हाला हवे तसे वेगवेगळे त्या सेटिंग दिलेले असतात. आणि ड्रायरमध्ये तुम्ही ड्राय करून घ्यायचे. ड्राय म्हणजे अगदी सुकवायची गरज नाही परत तुम्हाला, ते कपडे ड्राय होऊन तुम्ही काढले बाहेर की घड्या घालून तुम्ही ठेवू शकता. सो मी वॉशिंग मशीन लावून घेतली, मला पाहिजे त्याप्रमाणे सेटिंगप्रमाणे. अशा वेगवेगळ्या सेटिंग्स असतात त्याच्यात सगळ्या, की किती वेळ हवा आहे, सिग्नलचा आवाज तुम्हाला किती पाहिजे, पाणी गरम पाहिजे, थंड पाहिजे, रेग्युलर कपडे डर्टसाठी आहे, ग्राससाठी आहे किंवा काय कलरचे आहे, असं वेगवेगळ्या भरपूर सेटिंग आहेत. त्या सेटिंग्स आणि अशाच सेम वॉशर ड्रायर असतात जे आपण वॉशिंगसाठी बाहेर दुकानांमध्ये जातो तिथे ह्या वॉशर ड्रायरला थोडी वेगळी एक ही टेक्निक दिलेली असते की साईडला कॉईन इन्सर्ट करायला ती दिलेली असते. ह्याच्यात कॉईन इन्सर्ट करायला नव्हतं कारण ही आपली घरातली इन हाऊस आहे म्हणून. सो हे वॉशर आहे आणि हे ड्रायर आहे. सो ड्रायरमध्ये पण वेगवेगळ्या सेटिंग्ज आहेत आणि खूप मोठं ड्रायर आहे, म्हणजे एवढे सगळे दोन तीन बादल्या कपडे आरामात आपल्या मोठ्या राहू शकतात, एवढं मोठं ते आहे. सो मी कपडे धुवून घेतले ह्याच्यामध्ये आणि मग आम्ही पूजा वगैरे आवरून मी आम्ही गेलो, नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर गेलो मग आम्ही बाहेर थोडं. हे आहो म्हणाले फिरून येऊया, थोडं एरिया बघूया काय जवळपास वॉलमार्ट आणि बरंचसं काय काय आहे. सो ते सगळं बघायसाठी मग पिल्लूचा पण हट्ट होता, तर म्हटलं जाऊया. सो मग आम्ही नाश्ता आवरून गेलो तिकडे बाहेर. सो इथे बरेचसे गाड्यांचे शोरूम्स आणि यूज कारचे वगैरे आणि भरपूर फायनान्सचे वगैरे तिथे फायनान्स सोल्युशनचे वगैरे एरिया आहेत. सो आम्ही तिथे गेलो, थोडे म्हटलं चौकशी करूया.
चलो, let's go.
सो तिथे त्या पिल्ल्याला त्यांनी आमच्या दिलं कलर वगैरे करायला, छानपैकी त्याला बसवलं आणि मग आम्ही थोडं गाड्या वगैरे चेक करायला लागलो.
इथेच ठेवू का? तो आलो इथे कार बघायला. Let's see काय आवडतीये का.
अहो म्हटले चेक करूया जसं काय लागतात डॉक्युमेंट्स वगैरे म्हणून, आणि एक दोन गाड्या बघूया इकडचे कशा असतात वगैरे. सो म्हणून आम्ही चेक करायला लागलो. मला काही आयडिया नव्हती की आज मला काही सरप्राईज मिळणार आहे म्हणून वगैरे.
We pull a Carfax. I don't you know what a Carfax is?
so गाड्या चेक करत होते, अहो माहिती घेत होते.
Okay. So we pull a Carfax uh, review.
पिल्लू आणि मी आपला चाललो, म्हटलं काय आहे आज फिरायला आलो आणि इकडे काय घेऊन आले, बोर काम आहे म्हटलं, म्हणून आम्ही थोडे बोर झालो होतो.
So to buy a vehicle here, you have to sign.
बट म्हटलं ठीक आहे, जर आलो तर म्हटलं बघूया आपण पण गाड्या चेक करूया. मस्त मोठ्या मोठ्या कार तिथे होत्या. त्या मग अहो तिकडे बघत होते, गाडी चेक करत होते वेगवेगळे, आणि आम्ही आपल्या दुसऱ्या गाड्यांचं नयनसुख घेत होतो. सो एक कार तर तिथे इतकी सुंदर होती, ती ह्याच्यामध्ये मी शूट टाकली आहे.
मी चेक करतोय गाड्या वेगवेगळ्या. पिल्लू, तुला कुठली आवडली? ही आवडली का?
मला वाटतं काहीतरी शेवरलेटची कुठली तरी आहे ती गाडी आणि काहीतरी सेवन्टी की एटी थाउजंड डॉलर्स, म्हणजे eighty thousand dollars into eighty three किंवा एटी फाय रुपीज वगैरे तुम्ही करा, म्हणजे किती होतात बघा.
अहो चेक करतायत, आम्ही आपले बघतोय. ही होंडा अकॉर्ड आहे, ही काहीतरी तेरा हजार तीनशे डॉलर्सला आहे. हे बनी, ही अजून एक आहे, ही कितीला आहे?
सो तेवढी कॉस्टची ती गाडी होती, ती पण ह्याच्यात टाकली आहे.
सात हजार सातशे नव्याण्णव.
आणि बाकी ह्या यूज कारची कॉस्ट वगैरे याच्यात प्रत्येक ह्याच्यात त्यांनी लावली होती की कितीला आहेत गाड्या वगैरे.
अजून एक आहे सात हजार पाचशे सत्त्याण्णव. ओ बाबा, अशा वेगवेगळ्या कार आहेत बजेटमधल्या वगैरे, होंडाच्या, ॲक्सेंटच्या आणि बऱ्याचशा.
तर आम्ही आपलं ते सगळं चेक करत होतो. आहोंचं काम चालू होतं, आम्हाला काही कामधंदा नाही, त्यामुळे आम्ही आपल्या सगळीकडे फिरत होतो.
तर बघतोय आम्ही.
माझं आपलं व्हिडिओ बनवणं चालू होतं. सो असं करता करता मग एक कार त्यांनी म्हणाले नाही उज्ज्वला आपण टेस्ट ड्राईव्हला जातो ह्या गाडीसाठी.
सो आहो चालून बघतायत कार. No no don't do.
सो म्हटलं ठीक आहे जाऊया. सो आम्ही टेस्ट ड्राईव्हसाठी गेलो.
ही एक निसानची मोठी गाडी आहे, माहीत नाही कॉस्ट किती येते, बघायला लागेल. पिल्लू किरकिरायला लागला, त्याला भूक लागली तर चिकन खायची आहे ना? चिकन खायची आहे?
Yes, yes, yes.
हो म्हण, हो म्हण, हो म्हण, हो म्हण, नाही तर मिळणार नाही.
Ho, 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 ho.
So इथे एक रेस्टॉरंट बघितलंय मी, मिस्टर अँड मिसेस क्रॅब म्हणून आहे काहीतरी. कधीतरी जायचं म्हणतोय तिकडे खायला. बघूया, क्रॅबचे व्हेरायटी ऑफ डिशेस आहेत. सो कार राईडला चाललोय अहो, कार राईड करणार आहेत, टेस्ट ड्राईव्ह घेतोय. बाबळाचे गणपती बाप्पा मोरया.
All right, Prashant, every time we come to a red light, we're gonna turn right. So that way you don't have to worry about crossing traffic.
Okay.
You can concentrate more on drive, enjoying the, the driving.
So अहोंची पहिली कार राईड आहे.
सो एक मोठासा राऊंड आम्ही त्या शोरूमला मारला main रोडवरनं, आणि तो जो सेल्स पर्सन होता तो जसे इन्स्ट्रक्शन देत होता तसे अहो गाडी चालवत होते.
Think you can't turn right on red.
आणि I am really quite amazed की ते खूप छान चालवत होते गाडी.
I'm really amazed to seeing my husband is driving really nice here.
And I am proud of him की ते सगळीकडेच नियम वगैरे ते नेहमीच पाळतात. माझ्यासारखे नाही, मी आपली तेवढी नियम वगैरे नाही, मी आपली कुठे पण धाडकन जाणारी आहे. <laughs> It's a joke apart, but ते खरंच खूप छान गाडी चालवतात आणि सगळे रूल्स वगैरे फॉलो करून. सो इथे पण ते चालवत होते. आणि इथे बऱ्याचशा एक्झाम्स वगैरे असतात ॲक्च्युली. ह्याच्या लर्नरसाठी वेगळं तुमचं पी डी एफ असतं, ते वाचून तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं. लर्निंगसाठीचं मग वेगळी एक्झाम द्यायला लागते. क्ली ती क्लिअर झाली की तुम्हाला मेन लायसन्ससाठी वेगळी एक्झाम द्यायला लागते. प्रत्येक स्टेट वाईज यांचे रूल्स वेगळे असतात, ते सगळं तुम्हाला हे करून फॉलो करून सगळं सिग्नल्स किंवा कसं बघायचं ते करून सगळं द्यावं लागतं.
How's it feel? Feel good?
तर ते सगळं अभ्यास पण भरपूर करावा लागतो याच्यासाठी. सो आहोंचा तो अभ्यास वगैरे पण चालू होता. न्यूयॉर्कला असताना पण त्यांनी दिलं होतं. तर स्टेट बदललं आणि मेन लायसन्सची एक्झाम राहिली होती म्हणून इथे परत त्यांना ती द्यावी लागणार आहे. त्याचा पण त्यांचा अभ्यास चालू आहे.
सो ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. इथे फार वेगळ्या गोष्टी आहेत. मी एक छोटासा ब्लॉग करेलच की लायसन्ससाठी एक्झाम देण्यासाठी काय काय इथे तुम्हाला डॉक्युमेंटेशन आणि काय तयारी गरजेची आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी इथे लागतात. सो आमची कारची टेस्ट ड्राईव्ह ऑलमोस्ट आता कंप्लीट होत आलेली. बराच वेळ मला वाटतं अराऊंड पंधरा वीस मिनटं की त्या वीस पंचवीस मिनटं ड्राईव्ह करून मग अहो आम्ही आता शोरूमला परत आलो. आणि आल्यानंतर मग मी ते जे सेल्स पर्सन होते त्यांना तो विचारला गाड्यांच्या नेम प्लेटबद्दलचा जो क्वेश्चन मला होता की बाबा का बरं इथे समोरच्या गाड्या साईडला नसतात name plate.
Car number plate on a uh, front side. Why?
No.
Why? But means uh, is any reason?
No, they just don't require a front license plate. I know in New York they do.
Oh, in India everywhere I saw, but first uh, state.
A, a lot of countries, a lot of states, like countries, they require front license. Florida doesn't.
Ah, okay. <laughs> No such a reason, but yeah, okay.
No.
So फ्लोरिडामध्ये compulsion नाही आहे म्हणून ते लोकं लावत नाहीत. आणि हीच ती स्वँकी कार, ओ my God, बघा तिचा लूक काय ऑसम होता. मला तरी कार फारच आवडली. अहो ना म्हटलं फ्युचरमध्ये इन कधी आपल्याला झालं तर शक्य आपण ही गाडी अशी घेऊया.
You can sleep over here. It can be converted into full bed.
नंतर मग आम्ही आमची गाडी जी घ्यायची कन्फर्म केली होती आहोंनी, ती आम्ही सगळं चेक केलं.
Yeah. So आम्ही प्रोसेस केलं आहे आणि वाट बघतोय आता ऑफिसमध्ये बसून की आमचे किती स्कोअर, क्रेडिट स्कोअर आहे आणि किती अमाऊंट ते लोन वगैरे फायनान्स करतायत. सो तिथे कार ऑफिसमध्येच बसलो आम्ही, ते बघतायत तिथे जाऊन. सो let's बघूया काय होतंय.
सो इथे भरपूर काय काय असतं. पाच रेफरन्स द्यावे लागले. नंतर बँकेकडे आपलं सॅलरी स्लिप देऊन त्यांनी किती लोन वगैरे सँक्शन करतात ते सगळं बघावं लागलं. आणि ह्या मोठ्या स्क्रीनवर खूप साईन वगैरे त्यांना करायला सांगितल्या आणि त्याच्यानंतर मग प्रिंटआउट काढून त्यांनी आम्हाला दिलं. बरेचसे क्लॉज त्यांनी समजावले काय आहेत, नंतर तुमचं इन्शुरन्सचं काय असतं आणि अजून बऱ्याचशा काय काय गोष्टी असतात, ऑन रोड असिस्टंटसाठी काय असतं, असं सगळ्या गोष्टी हे करून मग आहोंनी payment केलं.
It's bird here. So we are almost done with the documentation for our new car. And Bunny is roaming around me.
Hey, didn't go far.
सगळे डॉक्युमेंटेशन आणि डाऊन पेमेंट वगैरे करून मग आम्ही गाडीची पोझिशन घ्यायला गेलो.
So आता नवीन गाडी हातात घ्यायला आम्ही चाललोय.
गाडी बाहेर थांबली होती, त्यांनी सगळं चेक करून ठेवली होती.
अहो येत आहेत. आज आलो होतो वॉकला आणि गाडी घेऊन चाललोय आम्ही घरी. Will you happy? Very much. So आम्ही आलो होतो वॉकला, अहोंसोबत इन्क्वायरी केली आणि गाडी घेऊन चाललोय आता घरी आमची. हो, आमची नवीन गाडी इकडे आहे.
But I went, I went to a stereo shop and had a put remote. So you can.
गाडीच्या कीज घेतात.
Thank you so much.
Yes Bunny, say thank you.
Advait, <laughs> Say thank you. All right.
<laughs> Yes set.
Enjoy your new car.
So त्यांनी आम्हाला नवीन नंबर प्लेटसाठी वगैरे Assist केलं, नाहीतर इथे वेगळ्या डी एम व्ही ऑफिसला जाऊन ते घ्यावं लागतं.
Thank you. Okay. You guys be safe.
Yes.
So त्यामुळे आम्ही जरा खुश होतो की बाबा हां, त्यांनी काहीतरी चला एक काम कमी झालं आपल्याला म्हणून.
मी मागे बसू की पुढे? पुढे? ओके, हा मग बनीला ठेवू द्या आधी.
आणि आमची नवीन गाडी आलेली आहे आणि चालली मी माझ्या गाडीमध्ये बसायला. या सगळे आमच्यासोबत फिरायला आता. हा, छान वाटतंय नवीन.
सो गाडीमध्ये बसून मग वॉकला आलेलो आम्ही, गाडी घेऊन घरी गेलो अशा प्रकारे. So we are Patils, we are royals and आमच्याकडे तर पाटील हे असेच राहतात की मनाला त्यांना वाटेल ते कष्ट करतात तेवढेच, पण मग त्यांना जे आवडलं ते ते घेऊनच राहतात. So we are Patils in America. Please like, share and subscribe.
so अमेरिकेतली आमची पहिली गाडी आहोंनी घेतली.
आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग आम्हाला नक्की सांगा. मग आम्ही गेलो, वॉकला आलेलो, गाडीमध्ये आमच्या स्वतःच्या घरी गेलो आणि अमेरिकेमधली आमची फर्स्ट व्हेकल होती ही.
आलोय आम्ही घरी आता.
सो मला खूप छान वाटत होतं, खूप अभिमान वाटत होता आहोंचा माझ्या. मग घरी येऊन आपला पारंपरिक पद्धतीने शक्य होईल थोडं हळदी कुंकू स्वस्तिक काढून गाडीची पूजा करायची होती. अहो काही अजून डॉक्युमेंटेशन चेक करत होते, तेवढ्यात मी पूजेची तयारी आणि साडी घातली आणि पूजेसाठी खाली गेलो आणि गाडीची पूजा केली.
Yeah, but how do I get the perfect frame? I need to take it on. I need to back up a little bit so I get perfect frame.
हार वगैरे ते इथे आता गडबडीत मिळालं नाही घ्यायला, but ओवाळून गाडीला प्रॉपर आपलं पूजा केली मी.
Yeah, but I need to get the perfect frame.
आणि आमच्या तिथे एक होत्या शेजारी, त्यांना ते बघून वेगळं वाटलं. त्यांनी विचारलं काय आहे तुमचं इथं, तर म्हटलं आम्ही नवीन गाडी घेतली की इंडियन आम्ही हे असं प्रॉपर त्याला ओवाळतो वगैरे पूजा करतो. ते म्हणाले ओके. आणि तिला माझी साडी वगैरे पण खूप आवडली, तर तिने ते पण मला सांगितलं की मला तुझी साडी वगैरे खूप आवडली म्हणून हा कलर छान आहे. म्हटले thank you. So असं सगळं आमचं झालं आजचं. गाडीचं, गाडी घेतली नवीन, पूजा केली सगळं. सो हे असं आहे, पण खूप बरं वाटतं आहे आज.
Indian woman wear sari.
So आजच्या व्लॉगमध्ये जे पण मी इकोसिस्टीमबद्दल बोलली, ग्रीनरीबद्दल ते आणि आजचं आमचं नवीन हे सरप्राईज हे कसं वाटलं प्लीज कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much.